गोपालकृष्ण गोरक्षण संस्थेत मकर संक्रांत निमित्त गोपूजन कार्यक्रम संपन्न. दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी सालाबादप्रमाणे गोपालकृष्ण गोरक्षण संस्था जळगाव जामोद येथे मकर संक्रांत निमित्त गोपूजन कार्यक्रम संपन्न झाला. गोपूजनासाठी सकाळी 6 वाजेपासून स्थानिक महिला आणि नागरिकांची आवागमन सुरू झालं. यावेळी कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, तहसीलदार पवन पाटील हे प्रामुख्याने उपस्थित होते. त्यांच्यासोबत मंचावर दत्ता पाटील, किसनलाल केला, नवल भैया, अनिल जयस्वाल, डॉक्टर शिरेकार होते. सर्वप्रथम संस्थेचे विधी सल्लागार ॲडव्होकेट शशिकांत गुप्ता यांनी काळे साहेबांचा सत्कार केला. तसेच गोविंद अग्रवाल, महेंद्र पलन, ओम गांधी, कृष्णाजी चांडक यांच्या हस्ते इतर मान्यवरांचं स्वागत पुष्पहार देऊन संस्थेकडून करण्यात आलं. या प्रसंगी संचालक परेश भन्साली यांनी गोरक्षण संस्थेचं कामकाज याविषयी माहिती दिली. संस्थेची स्थापना 1901 साली झालेली असून अंदाजे 350च्या वर भाकड दूध न देणाऱ्या वयोवृद्ध गोमातांचं संगोपन संस्थेच्या वतीनं करण्यात येत आहे. संस्थेकडं गोमातेसाठी 3 मोठे टीन शेड आहेत. लहान वासरू व आजारी गोमातेसाठी वेगळी स्वतंत्र शेड आहे. तसेच भरपूर चारा बसेल असे मोठे चारा शेड आहे. संस्थेकडे गोमातेसाठी प्राथमिक उपचार सुविधा आहेत. 100 गायींना परिक्रमा देता येईल अशी व्यवस्था आहे. संस्थेचं कार्यालय इमारतीमध्ये दिंड्या आणि संतांसाठी निवास सुविधा आहे. संस्थेची सुरुवात शून्यातून सुरू होऊन आज रोजी भव्य दिव्य स्वरूपामध्ये भक्कमपणे उभी आहे. संस्था धर्मदायुक्त कार्यालय बुलढाणा येथे रजिस्टर असून तेव्हापासून मार्च 2024 पर्यंतचे संस्थेचं ऑडिट झालं आहे. संस्था प्राधान्यानं दूध न देणाऱ्या भाकड, वयोवृद्ध तसेच कोंडवाडामार्फत कत्तलीसाठी जाणाऱ्या पोलीस स्टेशन मार्फत मिळालेल्या गोमातेचं संगोपन करून जीवदयाचं कार्य करते. संस्थेनं मागील 20 वर्षात गावात फिरून कधीही वर्गणी जमा केली नाही. तसेच या कामासाठी कोणाची नियुक्ती सुद्धा केलेली नाही. संस्थेचे अध्यक्ष, सर्व संचालक संस्थेचे कामकाज पाहण्यासाठी संस्थेकडून कोणताही मानधन किंवा भत्ता घेत नाहीत. उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांनी संस्थेचा कारोबार नीटनेटका आहे असं सांगून संस्थेच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. तहसीलदार पवन पाटील, दत्ता पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त करून संस्थेच्या कामाविषयी समाधान व्यक्त केलं. मान्यवरांनी गोपूजन सोबतच संस्थेची पाहणी सुद्धा केली आणि गोमातेला गुळ, ढेप, हिरवा चारा आणि पालेभाज्या देऊन गोपूजन केलं. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष सुरेश मोदी आणि सर्व संचालकांनी मान्यवर आणि उपस्थित नागरिकांचे आभार मानले. यावेळी डॉक्टर संदीप वाकेकर, अर्जुन घोलप, गोपाल टावरी, प्रमोद भन्साली, डॉक्टर सीताराम गठ्ठाणी, कोकाटे सर, तुकाराम काळपांडे, पत्रकार अभिमन्यू भगत, अतुल सोलंकी, जितेश पलड, शहरातील मान्यवर, बहुसंख्य नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी संस्थेकडून गोपूजनासाठी गुळ, ढेप, हिरवा चारा, पालेभाज्या, डाळ आणि हिरव्या चाऱ्याची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व संचालक आणि गोसेवकांनी परिश्रम घेतले. News 24 Satpuda करिता संपादक अमर तायडे, जळगाव जामोद.